एक दिवसीय कार्यशाळा, प्रमुख मार्गदर्शक माननीय सौ वैदेही सुरेश सावंत मॅडम यांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. अन्याय सहन करणं, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. मॅडमनी एक चांगलं मार्गदर्शन, मोलाचं मार्गदर्शन, आयुष्यात हे मार्गदर्शन तुम्हाला खूप खूप महत्वाचं आणि उपयोगी पडणार आहे. तुम्ही मलाला नाव ऐकलं का? मलाला किती मुलीने ऐकलंय? मलाला मलाला नाव ऐकलं का? मलाला ऐकलंय का कुणी? एका एका पण मुलीने ऐकलेलं नाही? म्हणजे तुम्ही किती नशीबवान आहात की तुमच्या घरून आई वडील तुम्हाला शिक्षणासाठी पाठवतात, परंतु आपण त्याचा लाभ घेतो का? मनापासून अभ्यास करतो का? अभ्यासा व्यतिरिक्त तुम्हाला वाचन करता आलं पाहिजे, अवांतर पुस्तकं वाचता आले पाहिजे आणि चांगलं नॉलेज, जागतिक लेवलचं नॉलेज, कायद्याची पुस्तकं वाचली पाहिजे. छोटी छोटी पुस्तकं असतात ती वाचायची. प्रत्येक माणसाला सगळ्यांना समान मेंदू दिलेला आहे. जे लोक मोठे झाले त्यांना पण मेंदू सारखा आहे, तुम्हाला पण मेंदू सारखा आहे, परंतु त्या मेंदूचा तुम्ही उपयोग कसा करता, कशासाठी करता?